आपण पाहतोय की केंद्र सरकारने काल प्रत्येक राज्याला mock drill घेण्याच्या सूचना दिल्यात. Mock drill म्हणजे नक्की काय असतं, यात काय काय करावं लागतं, याचा वेगळा व्हिडिओ आपण बनवलाय, तर तो देखील तुम्ही नंतर नक्की बघा. सद्यस्थितीत एक महत्त्वाची अपडेट म्हणजे देशातील दोनशे एकोणसाठ ठिकाणी युद्धाच्या अनुषंगाने उद्या म्हणजेच सात मे रोजी mock drill होणार आहे. यामध्ये संवेदनशील आणि महत्त्वाच्या परिसराच्या दृष्टीने काही कॅटेगरी केल्या आहेत. त्या तीन कॅटेगरीची विभागणीनुसार जिल्ह्यांमध्ये mock drill करण्यात येणार आहे. कॅटेगरी एक आता आपण पाहूया. कॅटेगरी एक मध्ये आपल्या देशातील एकूण तेरा शहरं आहेत, ज्यामध्ये तीन शहरं हे महाराष्ट्रातले आहेत. एकूण यादीमध्ये महाराष्ट्रातील सोळा ठिकाणं आहेत जे युद्धजन्य परिस्थितीत महत्वाचे आहेत आणि तेथील नागरिकांचे संरक्षण करणं महत्वाचं ठरतं. ही मॉक ड्राईव्हची ठिकाणं कोणती आहेत हे आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. कॅटेगरी एक ची आता आपले ठिकाणं आपल्या समोर आहेत. एकूणच मुंबईचा समावेश यात आहे, कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि वेगवेगळ्या अंगानं महत्वाचं शहर आहे. मालाडमध्ये कंबाईन डिफेन्स स्टेशन आहे. ही पहिल्या कॅटेगरीमधली पहिलं आपण मुंबई शहर पाहिलं. आता दुसरं शहर म्हणजे उरण, जे जिकडे नेव्ही बेस आहे, तसेच जे एन पी टी, ट्रॉम्बे सारखं अणुऊर्जा प्रकल्प आहे, जे संवेदनशील भाग म्हणून ओळखलं जातं. आता तिसरं शहर पहिल्या कॅटेगरीतलं ते म्हणजे पालघरमधील तारापूर, जिकडे अणुऊर्जा क्षेत्र आहे. आता कॅटेगरी वन संपलंय, कॅटेगरी टू कडे आपण वळूया. पहिलं शहर म्हणजे ठाणे. कॅटेगरी टू चं पहिलं शहर म्हणजे ठाणे, जिकडे एअरफोर्स स्टेशन आहे. नंतर कॅटेगरी दोनचं दुसरं शहर आहे पुणे. पुण्याच्या खडकीमध्ये ॲम्युनेशन फॅक्टरी आहे, लोहगाव एअरपोर्ट आहे, सुकोई बेस दक्षिण मुख्यालय आर्मीचं सदर्न कमांड आहे, एन डी ए सारखी महत्वाची केंद्र इथे आहेत, त्यामुळे हे देखील कॅटेगरी दोन मधील एक महत्वाचं शहर मानलं जातं. यानंतर तिसरं शहर म्हणजे नाशिक. नाशिकमध्ये सैन्याचं तळ आहे, नोटा छापणारी सिक्युरिटी प्रेस आहे, आर्टिलरी सेंटर आहे. अशा प्रकारे दुसऱ्याच कॅटेगरीमधलं चौथं शहर म्हणजे सिन्नर. सिन्नर हे नाशिकच्या काहीच अंतरावर आहे. पाचवं शहर मनमाड, हे देखील नाशिकच्या मनमाडमधील एक महत्वाचं शहर आहे, जिथे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं रेल्वे जंक्शन आहे. मग सहावं शहर आहे पिंपरी चिंचवड, कारण इकडे देखील सैन्याचा मोठा कॅम्प आहे. याशिवाय जिल्हा रायगडमधील थळ वायशेत, रोहा सारखी महत्वाची शहर हे कॅटेगरी दोन मध्ये येतात. आता कॅटेगरी दोन संपलेलं आहे, कॅटेगरी तीन कडे वळूया. कॅटेगरी तीन मध्ये समुद्री भाग देखील आहे, कोकणपट्टा देखील सामील आहे आणि काही विदर्भाचा भाग देखील आहे. औरंगाबाद येथील सैन्याची छावणी असल्याने कॅटेगरी तीन मध्ये औरंगाबादचा समावेश आहे.
भुसावळची शहर देखील एक भुसावळचं शहर देखील इथे आहे. शस्त्रांची फॅक्टरी भुसावळमध्ये आहे, त्यामुळे कॅटेगरी तीन मध्ये या शहराचा समावेश आहे. रायगडमधील समुद्र किनारा भाग आहे कॅटेगरी तीन मध्ये, तसेच रत्नागिरीचा समुद्री किनारा असेल, सिंधुदुर्गचा समुद्र किनारा आहे. अशा प्रकारे एकूणच कॅटेगरी तीन मध्ये कोकण पट्टा सामील आहे. तर राज्यामध्ये प्रत्येक पातळीवर सध्या तयारी सुरू आहे. विविध पदाच्या सगळ्या यंत्रणा कामाला कामाला लागल्यात. मुंबईसारख्या शहरामध्ये आपण पाहिलं की अनेक संवेदनशील ठिकाणे आहेत, कारण राज्याचा गाडा हाकला जातो तो मंत्रालय इकडे आहे, गेटवे ऑफ इंडिया आहे. मुंबईमध्ये याआधी ज्याप्रमाणे हल्ले झाले त्या अनुषंगाने हे शहर महत्वाचं ठरतं. आता आणखी कुठली शहर यामध्ये ऍड होणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरेल. सध्या तीन कॅटेगरीमध्ये ही मॉक ड्राईव्ह जी आहे ती उद्या होणार आहे. दरम्यान ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला सांगा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. आणि mock drill संदर्भात सविस्तर माहिती आता तुम्हाला व्हिडिओ सजेस्ट झाला असेल तर तो देखील तुम्ही नक्की क्लिक करा. धन्यवाद.